तर 8 कोटी 49 लाखाचं जे काम आहे, मागील 6 वर्षात 5 वर्ष झाले, तर याचं एस्टिमेट आता साहेब तुमच्या हिशोबाने किती वाढलं, प्रशासनाच्या म्हणजे तुमच्या म्हणजे प्रशासनाच्या हिशोबाने किती वाढलं आणि याची जबाबदारी नक्की कोणाची असणार आहे? काही वारंवार तो प्रश्न येतो साहेब की आपले प्रोजेक्ट डिले होतात हे, म्हणजे तुमच्या कार्यकाळात असं नाही, मागील असेल तर लोकप्रतिनिधी त्यांचं काम केलेलं आहे साहेब. एखादा प्रकल्प सुरू करणं, पण त्याचा पाठपुरावा करणं, त्याची तांत्रिक मंजुरी आणणं, त्याचं भूसंपादन बघणं, म्हणजे इथं तर साहेब असं आलं की बांधकाम विभागाला असं उत्तर आलं की आम्हाला या प्रोजेक्ट बद्दल भूसंपादनाची काही माहितीच नाही. ठीक आहे, आपण पॉझिटिव्ह मध्ये बोलू की या बाबतीत आता किती एस्टिमेट वाढलेला आहे आणि आता हा पूल साधारण किती वर्षात होईल एवढी आपण जर माहिती दिली तर लोणावळ्याकरांच्या दृष्टीने, जसं कुमुद शेटनी मागाशी सांगितलं, ताई बोलल्या की हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, तर याच्या बाबतीत प्रशासन नक्की किती गंभीर आहे आणि यासाठी आपण एखादा अधिकाऱ्याची याच्यावर का नेमणूक आतापर्यंत झाली नाही याचा जर साहेब खुलासा नाही मागणार, फक्त तुम्ही जर थोडंसं आम्हाला मार्गदर्शन केलं तर बरोबर.
विलंब किती वर्ष होणार? तोपर्यंत आपल्याला पर्यायी योजना आपल्याला बघायला दुसरी कोणती असते.
नाही, बाळासाहेब जाधवांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते सर्व महत्वाचे पण आहेत. फक्त 2019 सालापासून साधारणतः 2023 सालापर्यंत कोविडचा कालावधी वगळता कोणत्या कोणत्या कारणांमुळे हा पुलाचं कामकाज जे आहे तर ते रखडलं गेलं, तर या गोष्टी आम्हाला आता लगेचच सांगता येणार नाही. त्या त्यावेळेसचे टेक्निकल काय प्रॉब्लेम्स होते आणि ते सोडवण्यासाठी संबंधित त्या त्या अधिकाऱ्यांनी काय प्रयत्न केले. फक्त आमच्या समोरची आता सध्याची प्रायोरिटी ही आहे की जे पण काही त्रुटी आता कळवण्यात येतात SLUकडून, ॲक्विशन लँड ॲक्विशन विभागाकडून किंवा भूमी अभिलेख कार्यालयाकडून, तर त्याची लवकरात लवकर पूर्तता करून आपण ॲक्विशनची जी प्रोसेस आहे, जी दोनच ठिकाणी आपल्याला करायची आहे, तर ती प्रक्रिया लवकरात लवकर कंप्लीट करून घेणे, जेणेकरून दोन्ही बाजूचं जे राहिलेलं काम आहे तर ते संबंधित ठेकेदार यांना पूर्ण करता येईल. हा एक प्रयत्न आमचा प्रशासनाकडून सुरू राहणार. दुसरी गोष्ट, आपणा सर्वांनाच कल्पना आहे की प्रत्येक वर्षी शासनाचा जो SSR किंवा DSR जो आहे तर तो बदलत राहतो. त्याच्यामध्ये ज्या पण किमती आहेत तर त्या किमती वाढत राहतात. त्यामुळे आज कामाला विलंब झाल्यामुळे त्या अंदाजपत्रकीय रकमेमध्ये जे आहे तर ते काही ना काही वाढ जे आहे DSRच्या वाढीप्रमाणे ही अपेक्षित आहे. आणि ॲक्च्युअल वर्क आता सुरू झाल्यानंतर ते वाढ जे आहे तर त्याचे सुद्धा आपल्याला एक कॉस्टिंग आहे तर ते सुद्धा आपल्याला कळू शकेल. परंतु आमचा हाच प्रयत्न राहणार आहे की जी तांत्रिक अडचण आहे की ज्याच्यामुळं आपलं काम जे आहे तर ते स्टॅग्नंट झालेलं आहे किंवा ते पुढे जाऊ शकलेलं नाही, तर ती अडचण लवकरात लवकर दूर करणे. दुसरी गोष्ट, या कामासाठी नगर परिषदेचे अधिकारी जे आहेत तर त्यांची तर आम्ही अपॉइंटमेंट केलेलीच आहे, परंतु नगर परिषदेचं कामकाज बघून या प्रोजेक्टवरती पूर्ण वेळ लक्ष देणं अधिकाऱ्यांना थोडंसं कठीण होत आहे. ही बाब लक्षात आल्यामुळं आता आम्ही असा विचार केलेला आहे की एक प्रोफेशनल एजन्सी या कामासाठी ॲक्विजिशनच्या साठी जे आहे तर ती आम्ही अपॉइंट करणार आहोत. त्यांनी आत्ता ज्या स्टेजला आपला प्रपोजल आहे तिथून ॲक्विजिशनची प्रक्रिया पूर्ण करून नगर परिषदेला ती जागा जी आहे तर ती आपल्याला ताब्यात द्यावी, जेणेकरून आपलं काम जे आहे तर ते कंप्लीट होईल. याच्यासाठी एक प्रोफेशनल एजन्सी सुद्धा आम्ही जे आहे तर ते अपॉइंट करतोय, जेणेकरून जसे रेल्वे विभागाकडे एक विंग आहे पाठपुरावा करण्यासाठी आणि त्यांचे ऑफिसर केवळ तोच पाठपुरावा जो आहे त्या प्रोजेक्टसाठीचा करतात आणि डेडिकेटेड ऑफिसर त्या प्रोजेक्टसाठी काम करतात. सेम आपण या स्पेसिफिक एका प्रोजेक्टसाठी एक एजन्सी जी आहे तर ती आपण अपॉइंट करणार आहोत की ज्याच्यामध्ये या क्षेत्रामधले ॲक्विजिशनशी रिलेटेड प्रॉब्लेम असतील किंवा मोजणी रिलेटेड प्रॉब्लेम असतील किंवा रेव्हेन्यू रेकॉर्डशी रिलेटेड प्रॉब्लेम असतील, या सर्व गोष्टींची माहिती असणारी माहितगार एजन्सी जी आहे तर ते अपॉइंट आपण करून एव्हरी डे या गोष्टीचा पाठपुरावा आणि हा प्रोजेक्ट पुढे जाण्यासाठी ती एजन्सी काम करेल असा प्रयत्न प्रशासनाकडून आम्ही करणार आहोत. आणि विदिन अ वीक आम्ही ही अपॉइंटमेंट सुद्धा जी आहे तर हे आम्ही याच्यासाठी करणार आहोत.
बाळासाहेबांचा प्रश्न होता का याची जी वाढीव रक्कम झालेली आहे, 2019ला काम सुरू झालं, आपण काम जेव्हा प्रशासनाने सुरू केलं आपली ॲक्विजिशनच झाली नव्हती जागेची, तर आपण काम सुरू कसं काय केलं तो? आणि आज माझ्या हिशोबाने 8 कोटीचे जवळजवळ 16 कोटी झाले असतील 5-6 वर्षात. तर ह्याला जबाबदार कोण? या वाढीव रक्कम जो आहे तो आमचा म्हणजे लोणावळकरांचा पैसा येतो, हा पैसा पब्लिक फंड आहे, ह्याला जबाबदार कोण? आणि दुसरं, आता तुम्ही जे म्हणता एजन्सी अपॉइंट करणार आहे, त्याच्यात फुल टाइम एजन्सी असणार आहे आणि ॲक्विजिशनचा प्रोसेस करणार आहे. आणि कालच आम्ही एक प्रेस कॉन्फरन्स लाईव्ह बघितली, त्याच्यात तुम्हाला असं म्हणजे अल्टिमेटम देण्यात आलं का 10 तारखेपर्यंत तुम्ही काम नाही सुरू केलं तर आम्ही नगरपालिका बंद करणार, टाळा लावणार.
टाळा.
तर तुम्ही 10 तारखेपर्यंत या पुलाचं काम सुरू करणार आहात का? तशी काय तयारी आहे का आपली? करणार असेल तर वेल अँड गुड.
हे थोडीच करणार बंद, हे थोडीच बंद करणार.
हे नाही करणार, नाही नाही हे नाही,
याच्यामध्ये मी पुन्हा एकदा प्रशासनाची बाजू आपणा सर्वांना सांगू इच्छितो की या कामामध्ये ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्या दूर झाल्याशिवाय आपल्याला त्याचं जे काम आहे तर ते काम सुरू होण्यामध्ये आपल्याला अडचण निर्माण होणार आहे.
आता काल अल्टिमेटम दिलं होतं
त्यामुळे आमचा प्रयत्न हाच राहणार आहे की लवकरात लवकर त्या ज्या तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला काम सुरू करता येत नाही तर त्या तांत्रिक अडचणी आम्ही दूर करणार आहोत.
साहेबांच्या बोलण्यावर आला.
तांत्रिक अडचणीला जबाबदार कोण आहे?
खरं तर हा बऱ्याच दिवसापासूनचा प्रकल्प रखडलेला होता, परंतु आमचं जेव्हा काउन्सिल आलं, मी नगराध्यक्ष आले, उपनगराध्यक्ष, बच्चे असतील, गायकवाड असतील, सगळेजण, बाळासाहेब पण होते आणि खासदार साहेब पण होते, ओपनिंगला सगळेच होते. आणि त्यावेळेस बऱ्याच फेऱ्या मारल्या, बऱ्याच चक्रा मारल्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांसमोर, इथं त्यांना बसवलं, प्लॅन तयार केला. म्हणजे आम्ही त्यावेळेस एवढे प्रयत्न करून कुठंतरी त्याचा नारळ फुटला, नाहीतर याचा मला वाटतं नारळही फुटत नव्हता आणि ही सुरुवातही नसती आली. ठीक आहे, सुरुवात झाल्यामुळे अडचणी समोर यायला लागल्या. जर सुरुवात झाली नसती तर या अडचणी समोर आल्या नसत्या. सुरुवात झाल्यामुळे कमीत कमी अडचणीचा आपण एक एक अडचण आपण सोडवत पुढे जाऊया. कारण हा ब्रिज कसा होईल, कारण ह्याचा गेले कित्येक वर्ष नांगरगाव ब्रिज होणार आहे, भांगरवाडी उड्डाणपूल होणार आहे, होणार आहे, लोक तासन तास त्या रेल्वे गेटवर असतात. परंतु आमच्या काउन्सिलनी त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला. त्यावेळेस बारणे साहेबांनी सांगितलं तुम्ही निर्णय घ्या. त्यांनी वारंवार आम्हाला मावळचे खासदार यांनी देखील याच्यामध्ये मदत केली, बाळा भेगडे यांनी देखील आम्हाला मदत केली, तेव्हा कुठेतरी तो मार्गी लागला. परंतु रेल्वेचा 2-3 वेळा प्लॅन चेंज झाला. ह्या चूक नगरपालिकेची नसून रेल्वेची चूक आहे. रेल्वेच्याही चुका त्याच्यामध्ये झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्याला विलंब लागत गेला. त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या, काहींची जागा होती ती भूसंपादन केलेली नव्हती. ही जेव्हा आपण सुरुवात कामाला केली त्यानंतर या अडचणी समोर यायला लागल्या. जर सुरुवात झाली नसती तर अजून मला वाटतं त्याचा नारळही फुटला नसता आणि जे काय आता पिलर उभे आहेत ते देखील मला वाटतं राहिले नसते. परंतु खरोखर त्यावेळेस आम्ही सुरुवात केली तर खरोखर सर्व काउन्सिलनी साथ दिली आणि याच्या पुढे ज्या ज्या अडचणी येतील त्याचं काम तर आम्ही पूर्ण करणारच आहे. काम कुठेही अडचण आली तिथं आपण इथं बाळासाहेब आंदोलन उपोषण करण्यापेक्षा आपण त्या त्या अधिकाऱ्यांच्या ऑफिसला जाऊन आपण उपोषण करू आणि बसू, कारण चुका त्यांच्या आहेत, चुका आपल्या नाहीयेत. म्हणून मी अधिकाऱ्यांना सांगितलं, केंद्रीय साहेब एटीपी असेल, एटीपी ला जिथं प्रॉब्लेम येईल तिथं आम्ही तुमच्या बरोबर आहे. आणि त्या खात्याचे म्हणजे महसूल खातं देखील आमचे बावनकुळे साहेबांकडे, त्याच्यामुळे मला वाटतं कुठली अडचण याच्यात येणार नाहीये. आताच मी आपल्या बावनकुळे साहेबांना फोन केला, सोमवारची त्यांनी मला वेळ दिलेली आहे, सोमवारी नक्कीच आम्ही जाणार आहे. पुजारी साहेब आणि मी आता थोड्या वेळ 1 तासात मीटिंग सुरू होण्यापूर्वी मी फोन केलेला आहे, तर त्यांनी संदर्भ विचारलेला आहे. संदर्भ आपल्या सगळ्यात रखडलेलं मोठं काम म्हणजे हे, त्याच्यामुळे जिथं अडचण येईल तिथं तिथं त्या खात्याच्या मंत्र्यांची आम्ही नक्कीच मदत घेऊ. आणि सीएम भारतीय जनता पक्षाचा असल्यामुळे नक्कीच कुठल्याही कामाला विलंब लागणार नाही, त्यासाठी वेळ आम्ही देऊ आणि आम्ही पाठपुरावा करू.
सर, आता ह्या कामासाठी नांगरगावच्या बाजूला आपल्याला किती जागा भूसंपादित करायची आणि किती पिलर त्या साईडला उभे करायचे, भांगरवाडी बाजूला आपल्याला किती जागा भूसंपादित करायची, तिथे किती पिलर उभे करायचं काम राहिलेलं आहे?
नांगरगाव साईडला 1 ते 11 एवढे पिलर आपले येत आहेत, 1 ते 11. तर त्याच्यामध्ये अक्कलकोटकर यांच्या घरासमोरचं एक भूसंपादन आपल्याला करायचं आहे. तर जेवढा सेक्शन त्यांचा कट होतोय त्या जागेचं आणि इमारतीचं आपल्याला भूसंपादन करायचं आहे. आणि भांगरवाडीच्या बाजूला 18 ते 24 असे पिलर येत आहेत. तर ते साधारण 186 जो सर्वे नंबर आहे त्याच्यामधून जो विकास रस्ता जातोय आपला 15 मीटरचा, त्याचं भूसंपादन आपल्याला करायचं आहे.
भांगरवाडी बाजूला किती पिलर उभे करायचे राहिले?
3 6 6 18 ते 24 ना, हे 6 पिलर.
आणि नांगरगाव बाजूला किती राहिले?
18 ते नांगरगाव
किती उभे केले, किती शिल्लक राहिले?
नांगरगाव साईडला तीन पिलर बाकी आहेत आता. हा, आणि ह्या बाजूला 6 आहेत, असे टोटल 9 आहेत भांगरवाडी.
अडथळा भूसंपादन जागेचा जो अडथळा येतोय भूसंपादन, त्याच्यामध्ये किती पिलर? त्याच्यामध्ये किती पिलर?
तीन येत आहेत नांगरगाव हा,
भूसंपादन जागेत.
एक पिलर ना.
भांगरवाडी बाजूला एकच पिलर राहिला 24 नंबरचा जाधव 186 F मधला आणि भांगरवाडी साईडचा नांगरगाव साईडला अक्कलकोटकरांच्या तिथला आरी वॉल आणि 2 पिलर.
एक पिलर.
ॲक्विजिशनचा
4 पिलर मुळे काम थांबलं.
दोन्ही बाजूला ॲक्विजिशनच्या दोन्ही बाजूला ॲक्विजिशन असल्यामुळे ते राहिले.
4 पिलर राहिले.
आणि आता हे भूसंपादन करण्यासाठी तांत्रिक अडचण नेमकी काय येते?
जो नांगरगाव मधील सर्वे नंबर 70 मधून विकास योजना रस्ता जातोय 15 मीटरचा, तर तो 1976 साली मंजूर केला गेला. जो विकास योजना मंजूर होण्याच्या पूर्वी केलेला आहे ते रेखांकन मंजूर, तर त्याचा आता ELU आपल्याकडे नाहीये. तो आम्ही LDTP ऑफिसला पण पाहिला, पण तिकडे पण त्याचा रेकॉर्ड उपलब्ध नाहीये. त्यामुळे त्या तांत्रिक अडचणी येत आहेत त्याच्यामध्ये.
हे आपण पत्रव्यवहार किंवा हा फॉलो आपण कधीपासून घेतो? हे डॉक्युमेंट आमच्याकडे उपलब्ध नाही आहे. आपलं 2019ला चालू झालेलं आहे.
याच्या आधी आपण काय झालं, पूर्ण प्रस्ताव पाठवला होता भूसंपादनाचा, पण जिथं 15 मीटर मध्ये अडचण येत नाहीये तो आपण प्रस्ताव रद्द करून जिथं आता अडचण येते अक्कलकोटकरांचं घर आहे तिथला प्रस्ताव आता आपण सुधारित पाठवतोय.
ती एक नवीन इमारत जी झालेली आहे तिची काय अडचण आपल्या कामाला येते?
कॉलमला लागून
कॉलमच्या समोरच आहे.
नाही नाही
नाही येते. पूल बांधल्यानंतर मग
नाही येणार. नाही
अक्कलकोटकरांची त्याचा
आणि जाधव
अडचणच येत नाही. त्या बिल्डिंगची अडचणच येत नाही ना.
नाही नाही नाही
सर, मला काय म्हणायचं, अक्कलकोटकरांची संमती आहे,
याला किती वेळ जाईल?
काम का रखडलेलं आहे?
तेच सांगतो ना की 76ला जो रेखांकन मंजूर झालं, पण ते डीपीच्या अगोदर झालं. लेआउट जो तयार झाला तो डीपीच्या अगोदर झाला, नंतर डीपी प्रोसीड झाला. त्याच्यामुळे ती अलाइनमेंट, ही अलाइनमेंट, हा जो प्रस्ताव नगरपालिका पाठवला तो 76च्या ह्याच्यावर पाठवला, पण जागेवर ती घरं आणि जागेवर ती बाधित आहे ना, त्याच्यामुळे अडचण निर्माण झाली.
जे बाधित आहेत ना भाऊ, ते जागा द्यायला तयार आहे.
पण त्यांचा
जसे आपण पोलीस स्टेशन जागा
नाही द्यायला तयार येते, नाही द्यायला तयार येते, पण त्यांना हे नको, अलाइनमेंट नो, मोजणी नको करायला. आपल्याला किती जाते किती नाही, कोणाकडे जाते ते करायला नको का? ते द्यायला तयार. त्यांनी हे पण केलं की मान्यता पण दिली की आम्हाला पैसे
अडचण काय आपली आहे का?
भूसंपादन, भूसंपादन
किती क्षेत्र त्याच्यामध्ये जाणार आहे डीपी रोडमध्ये? मोजणी केली सर,
मोजणी नाही झाली का?
मोजणी झाली, तेच सांगतात ते. मग तुला सांगतो, कोणी सांग ना, एक्सप्लेन कर ना.
तेच सांगतोय, तुम्ही बोलता तेच बोलतोय.
मग मी तेच सांगतो आता, मी काय
ते ऍक्विजिशनला किती टाइम जाईल आता? तुम्ही आता पाठवलंय ना ते.
आपण प्रस्ताव तयार केलेला आहे, फक्त त्यांचं संमतीपत्र आलेलं नाही अजून, पण त्यांनी पत्र दिले आपल्याला पूर्वी.
किती वेळ जाईल म्हणजे परत या ब्रिज व्हायला? म्हणजे आपल्याला एक अंदाज तरी येईल, 1 वर्ष लागेल का 6 महिने लागेल?
आपल्याला एक वेटो पॉवर आहे सरकारला, शासनाला म्हणजे सरकारला, की आपण कंपल्सरी ॲक्विजिशन करू शकतो सर. आपल्याला आता किती क्षेत्र जातं हे सुद्धा माहिती आहे, म्हणजे जाधवांचं किती क्षेत्र जात आहे आणि अक्कलकोटकरांचं
कंपल्सरी ॲक्विजिशन.
नाही नाही, माझं हेच म्हणणं आहे सर. तर आपण 30% रक्कम भरून भूसंपादन कायद्याप्रमाणे कंपल्सरी ॲक्विजिशन म्हणजे सक्तीने भूसंपादन थोडक्यात, तर 30% रक्कम भरून आपण अक्कलकोटकर जर समजा ते संमतीपत्र द्यायला आपल्याला उशीर करत असतील तर मग आपण ही प्रोसिजर का फॉलो करत नाही? म्हणजे यात काय तांत्रिक अडचण आहे तुम्हाला? जर आपले 4 पिलरसाठी 18 पिलर झालेत आणि 4 पिलरसाठी जर बांधकाम राहिलं असेल साहेब, तर आपल्याला यात काय अडचण आहे?
मग तुम्ही एडीटी पण जाता, मग त्याच्या तिथे काय तुमचा पाठ अडकलाय का?
साहेब, आपण चालक आपले जे टाउन प्लॅनिंगचे आहेत तिथे सुद्धा आम्ही संयुक्त बैठक घेतली होती, SLO आणि आपली, तर त्याच्यामध्ये हे सगळे प्रॉब्लेम आपण त्यांना सांगितलेले आहेत, ज्या तांत्रिक अडचणी येत आहेत ते. पण जे 13 तारखेला घेतली त्याच्यात मोजणी ऑफिसर कोणीही आपल्याकडे उपस्थित नाही राहिलं, तर त्या दिवशी आपले सदस्य पण होते त्या दिवशी उपस्थित.
नाही, मग ह्या अनुषंगाने ह्या काय म्हणतात की तुम्हाला तिथे काढायचं असेल तर आम्हाला या की
आम्हाला घ्या की, आम्ही येऊ ना.
हे बघा, जे आम्ही बोलू शकतो ते तुम्ही बोलू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यावर यायला तयार आहे.
आम्ही येतो की.
तुम्ही बोलणार का रेटून? आम्ही जे बोलतो ते त्या भाषेत बोलणार का? नाही बोलू शकत, त्याच्यामुळे आम्ही बोलू.
आम्ही जाऊ ना, आम्ही भूसंपादनाला येऊ, डायरेक्टरला येऊ, कलेक्टर ऑफिसला येऊ, आम्ही येतोय, चला.
आणि आमची तयारी आहे. बघा, हा गावाचा मोठा प्रोजेक्ट आहे आणि आजपर्यंत लोक आशेवर आहेत. जर उद्या रेल्वेने गेट बंद केलं ना, लोकांना पूर्ण फिरून जावं लागेल.
रेल्वेने पत्र दिलं
आणि रेल्वेने आपल्याला पत्र मला वाटतं दिलेलं आहे, त्याच्यामुळे आता तुम्ही गप्प बसू नका. जिथं अडचण आहे तिथं आम्ही येऊ, कोणाची वाट बघायची नाही.
आम्ही सर्वजण येऊ तुमच्या बरोबर, कुठे अडचण आहे
तुम्ही अशी जबाबदारी.